अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या कोर कमिटीची बैठक होणार आहे आणि अजित पवारांच्या देवगिरी बंगल्यावर ही बैठक आता नुकतीच सुरू झाली आहे. या बैठकीमध्ये विधान परिषदेच्या उमेदवारांची नावं सुद्धा निश्चित होणार आहेत, ज्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासह खासदार प्रफुल्ल पटेल, मंत्री छगन भुजबळ, धनंजय मुंडे आणि अनिल पाटील सुद्धा यावेळी उपस्थित आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती घेत आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे आपल्यासोबत आहेत. विक्रांत, महत्त्वाची बैठक राष्ट्रवादीच्या कोर कमिटीची बैठक होतीये आणि कोण कोण नेमकं या बैठकीला उपस्थित आहे आणि उमेदवारांची नावं निश्चित होणार का या बैठकीमध्ये?
श्रद्धा, तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर या बैठकीला कोण कोण उपस्थित आहे, तर या बैठकीला खरं तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जे प्रमुख नेते आहेत म्हणजे खासदार प्रफुल्ल पटेल असतील, त्यानंतर सुनील तटकरे जे महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष आहेत, मंत्री छगन भुजबळ, धनंजय मुंडे, अनिल पाटील, मंत्री अनिल पाटील हे सर्व नेते जे आहेत ते या बैठकीला उपस्थित आहेत. ही बैठक सध्या सुरू आहे. त्या बैठकीत तुम्ही जो दुसरा प्रश्न विचारला त्या प्रश्नाविषयी बोलायचं झालं तर नाव निश्चित होणार का? साधारणपणे आतापर्यंत जी माहिती मिळते त्या माहितीनुसार नावं निश्चितीसाठीच ही बैठक बोलावण्यात आलेली आहे. खरं तर विधान परिषदेच्या संदर्भातली नावं निश्चितीसाठी ही बैठक बोलावण्यात आलेली आहे. राजेश विटेकर यांचं नाव जवळपास निश्चित असल्याची सुद्धा चर्चा जी आहे ती राजकीय वर्तुळामध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या नेत्यांमध्ये सुद्धा आपण कुठेतरी ऐकलेली आपल्याला पाहायला मिळते. मात्र या बैठकीमध्ये नेमका काय निर्णय होतो आणि तो निर्णय आज जर झाला तर त्यानंतर माध्यमांसमोर अजित पवार गटाचे जे कोणी नेते भूमिका मांडतील ते नाव जाहीर करणार का याकडे सुद्धा लक्ष असणार आहे. श्रद्धा,
बरोबर. कधीपासून ही बैठक सुरू आहे?
श्रद्धा, मागचं साधारण अर्धा ते पाऊण तास झालं ही बैठक जी आहे ती बैठक सुरू झालेली आहे आणि आणखी किती वेळ बैठक चालेल हे आत्ता सांगणं शक्य नसलं तरी सुद्धा या बैठकीमध्ये नाव निश्चिती होऊ शकते इतकी मात्र माहिती आपल्याला आत्ताच्या घडीला मिळते. श्रद्धा,
बरोबर आहे विक्रांत, या बैठकीसंदर्भातले सगळे अपडेट्स तुमच्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.